budget मजबूत बस budget नसून हे मजबूर budget आहे असं कहून येतं.
नक्कीच हे मजबूर budget आहे. आपण पाहिलं, बिहार, आसाम या भागामध्ये पूर नियंत्रणासाठी पैसे दिले, परंतु महाराष्ट्रामध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा, गडचिरोली गेले अनेक वर्ष पूर येतात आणि मोठ्या प्रमाणावर वित्तीय हानी होती. त्याची कुठं तरतूद झालेली यामध्ये दिसून येत नाही. आणि देशाचं budget नसून फक्त दोन राज्यांचं budget आहे असं या माध्यमातून वाटतंय. शेतकऱ्यांसाठी काही केलेलं नाही आहे. वास्तविक पाहता शेतीचे जे काही अवजारं लागतात, त्याच पद्धतीनं खतं लागतात, ह्याच्यावरचा टॅक्स कमी करायला पाहिजे होतं, तो कुठं कमी केलेला दिसत नाही आहे. दूध धंद्यासाठी पशुखाद्यावरचा टॅक्स कमी करायला पाहिजे होता, तो टॅक्स कुठं कमी केलेला नाही. आणि जसं दिना पाटील साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्र हा देशाला सगळ्यात जास्त टॅक्स देणारं राज्य आहे आणि एवढा टॅक्स देऊनसुद्धा महाराष्ट्राला काय मिळालं नाही याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. आणि तीन तीन पक्षाचं राज्य आहे, म्हणजे ह्यांचं अशी अवस्था झाली आहे की घालिंग लोटांगण करतात हे आणि वंदीनं चरण करतात, परंतु यांच्या नशिबी काहीच येत नाही आहे. आणि एक निष्क्रिय सरकार महाराष्ट्रात चाललेलं आहे आणि येणाऱ्या विधानसभेला नक्कीच याचं उत्तर जनता देईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.